नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे निलंगा व तसेच लातूर या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती निलंगा या ठिकाणी आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक सोळा हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.